ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्त महाविद्यालयात विद्यार्थ्यांनी गुरूंना केले वंदन. कुरुंदवाड तालुका शिरोळ येथील नवभारत शिक्षण मंडळ संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयात गुरुपौर्णिमेनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं औक्षण करून रोप देऊन सत्कार करण्यात आला.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील, सहाय्यक शिक्षक A L Patil, A Y Kumbhar, B T Shinde, सहाय्यक शिक्षिका Y D Pirzade, G B Koli उपस्थित होते. नवभारत शिक्षण मंडळाचे संस्थापक प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील, प्राध्यापक सरोजताई पाटील उपस्थित होते. यावेळी बोलताना महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील म्हणाले, गुरु असण्याला वयोमर्यादा नसते, परंतु शिकण्यासारखे बरेच काही असते. जिथे आपण शिकतो व ज्यांच्याकडून शिकतो त्याला गुरु मानावे व त्यांचा आदर करावा. श्री दत्त महाविद्यालयात शिक्षणाबरोबर संस्कारही केले जातात. विद्यार्थ्यांनी केलेल्या नियोजनाबद्दल धन्यवाद व्यक्त केले. यावेळी विद्यार्थ्यांनी आपली मनोगत व्यक्त केली. स्वागत व प्रास्ताविक संबोधी कांबळे हिनं केलं. सूत्रसंचालन सारिका शिंदे, साक्षी ऐनापुरे यांनी केले. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील यांचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.